श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
एक मिनिट, एक मिनिट. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. श्री गजाननाचं स्मरण करून आपण सूक्ष्मांशाबद्दलचा विचार इथं स्पष्ट करीत आहोत, त्याबद्दलची चर्चा करीत आहोत. तर काल आपण मेष लग्न, मेष नवमांश म्हणजेच मेष लग्नाचा पहिला सूक्ष्मांश जो आहे तो आपण बघितला. मेष लग्नाचा पहिला सूक्ष्मांश हा अतिशय बलवान अशा प्रकारच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येतो, त्यांच्या वाट्याला येतो. स्वतःच्या प्रारब्धाने आपल्या वाट्याला जे जे आपल्या ग्रहांना सूक्ष्मांश मिळालेले आहेत त्यानुसार आपलं व्यक्तिमत्व घडतं. आणि मेष लग्न म्हणजे अश्विनी नक्षत्र आणि मेष नवमांश म्हणजे तो आहे वास्तविक तस्करांश. तस्करांश म्हटल्यानंतर मग ही व्यक्ती खरंच चोरी करणारी असेल का? तर असा विचार केल्यानंतर आपण दोन बाजूंनी विचार करू शकतो. एक तर ती व्यक्ती अट्टल चोरही असू शकते, तिच्या असलेल्या इतर ग्रहयोगांचाही परिणाम त्यावर होऊ शकतो. पण जर तसं नसेल आणि ती व्यक्ती जर एखाद्या मोठ्या हुद्द्यावर असेल, कारण मेष लग्न मेष नवमांश म्हणजे एक प्रकारचं धाडस, कर्तृत्व, असाधारण व्यक्तिमत्व, निडर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असं आपण म्हणतो. आणि असा माणूस चोरी कशाला करील, परंतु चोराच्या अंगी देखील अशा प्रकारचा प्रचंड धाडस आणि प्रचंड एक प्रकारचा आत्मविश्वास असावा लागतो, त्याशिवाय तो अशा मोठ्या मोठ्या चोऱ्या करू शकत नाही. म्हणजे तस्करांशामधून दोन अर्थ निघू शकतात. एक तर ती व्यक्ती स्वतः चोर असू शकते किंवा ती व्यक्ती चोरांना पकडणारी सीबीआय मधील किंवा इतर हेर खात्यातील महत्वाच्या पदावर असू शकते. तस्करांश तिच्या जीवनामध्ये आहे आणि त्याच्यात तिचा जर त्याचा जर दशमेश तस्करांशामध्ये असेल तर नक्कीच त्याला त्याचा व्यवसाय चोरी पकडणे हा पण असू शकतो, चोरी करणे जसं आपण म्हणतो त्याप्रमाणे. मोठमोठाले जेलर ज्यांचा चोराशी संबंध येतो त्यांचा देखील हा तस्करांश असू शकतो. मोठमोठाले हेर खात्याचे तज्ञ त्यांचाही हा तस्करांश असू शकतो, कारण त्यांना हेर खात्यातून, गुप्त खात्यातून त्यांना अशा प्रकारच्या या तस्कर माणसांशी संबंध येतो आणि त्यांना त्यांना कैद करून राज्य चालवायचं असतं. तस्करांश हा प्रत्येक राशीमध्ये वेगवेगळा आहे. मेष लग्न, मेष नवमांश, मेषच राशी, मेषेचा चंद्र म्हणजे ते स्थान जास्त बळकट होतं आणि त्या सूक्ष्मांशाला एक वेगळा अर्थ प्राप्त होतो.
त्याचप्रमाणे जर मंगळ असेल याच्यामध्ये, काल आपण रवी असेल तर काय हे बघितलं, मंगळ असेल तर स्वतः स्वयंभू स्वतःच्या राशीचा एकमेव मालक असलेला हा मंगळ स्वतः सेनापती आहे, लढवय्या आहे, युद्धखोर आहे, भांडखोर आहे आणि स्वतःला पाहिजे ते अरेरावी न करता किंवा कुणाची खुशामत न करता हिसकावून घेणारा, मनगटाच्या जोरावर आपलं व्यक्तिमत्व सिद्ध करणारा आणि एका तराजूमध्ये आपल्या इच्छा आणि आपण अशा प्रकारचं घेऊन तो या संपूर्ण असलेल्या कुंडलीतील एक मोठा कर्तृत्ववान, अरेरावी आणि करारी बादशाह होऊ शकतो, राजा होऊ शकतो, मोठा होऊ शकतो. आणि अशा वेळेला कधी कधी तो रवीला देखील भारी होऊ शकतो, कारण रवी जर नीच राशीत गेला किंवा रवी जर त्या नवमांशात नसेल तर त्यावेळेला रवीला अशा प्रकारचं आपलं राज्य गाजवण्याचा अधिकार मिळत नाही. तेव्हा तिथं सेनापती प्रबळ होतो आणि राजा डाऊन होतो. सेनापती स्वतःच्या अधिकाराखाली, स्वतःच्या व्यक्तिमत्वाखाली राज्याची धुरा सांभाळण्याचा प्रयत्न करतो. इथं असंच आहे, जेव्हा मेष लग्न मेष नवमांश येतो तेव्हा करारी, धाडसी, विद्वान, विद्वान म्हणण्यापेक्षा डोकं नसलं तरी चालेल, परंतु करार, धाडस, हिंमत आणि कुठल्याही कार्यामध्ये स्वतःला झोकून देऊन काम करण्याची मनोवृत्ती ही या राजाच्या देखील व्यक्तिमत्वात मेष लग्न मेष नवमांश आला असेल तर निश्चित येते. त्याचप्रमाणे या स्थानात या नवमांशामध्ये जर बुध आला तर बुध काय आहे? बुध आहे मंगळाचा कट्टर शत्रू. त्याला नाही आवडत मंगळाचं हे विनाकारणचं धाडस, त्याचा बिंडोकपणा आणि ते विचार न करता घेतलेले निर्णय. तो विचारी आहे, त्याला सारा सार विचार करावा लागतो. तो बुद्धिमान आहे, बुद्धीच्या कडून तो आपली कामं करून घेतो. अ शक्तीच्या बळावर कामं करून घेणं आणि युक्तीच्या बळावर कामं करून घेणं यामध्ये फरक आहे. आणि बुधाला ती गोष्ट आवडत नाही, त्याचा तो अडेल पणा, अर्धानपणा बुधाला झेपत नाही आणि बुध त्याच्या राशीत खुश राहत नाही. मग अशा वेळेला बुध ज्या ज्या स्थानाचा मालक असेल, मग तो लग्नेश असेल, षष्ठेश असेल, दशमेश असेल, तेव्हा त्या त्या स्थानाची फळं तो इतकी प्रभावीपणे देऊ शकणार नाही. अर्थात हा कुठं बसलेला आहे, कोणत्या स्थानात आहे यालाही फार महत्व आहे. बुधाचं नैसर्गिक असलेलं कन्या राशीचं षष्ठ स्थान आणि बुधाचं नैसर्गिक असलेलं तृतीय पराक्रमाचं स्थान हे सुद्धा मंगळाच्याच कारक स्थानाचं स्थान आहे. मंगळ नैसर्गिकरित्या बुधाला मिळालेलं जे स्थान त्याच्या राशी जिथं आहे तिथं देखील तृतीयात मंगळाचंच कारक स्थान आहे, षष्ठात मंगळ आणि शनी कारक आहे. आणि तरी देखील बुधाला आपल्या स्वतःच्या राशीमध्ये थोडस सुख वाटतं. तो स्वतःच्या राशीत असेल तर आनंदाने तो सगळ्या गोष्टीला सहाय्य करतो. पण मेष राशी आणि मेष नवमांश तस्करांशामध्ये अशा प्रकारचा बुध विपरीत अवस्थेमध्ये विपरीत मनस्थितीत जाऊन एखाद्या वेळेला तो तस्कर मार्गाकडे जाऊ शकतो किंवा कशाही प्रकारच्या या कार्यामध्ये धाडस किंवा कशाही प्रकारची अशा प्रकारची मनोवृत्ती त्याची तयार होऊ शकत नाही. बुद्धीनं काम करणारा हा बुध आपल्या स्वतःच्या चालीनं चालत राहतो. अशा व्यक्ती जरा अबोल आणि अंतर्मुख असतात. स्वतःच्या व्यक्तिमत्वाला लवकर त्यांना प्रगट करण्याची मनोवृत्ती होत नाही. कमी बोलणारा, मौन साधन करणारा माणूस त्याच्या अंतरंगात काय चाललंय हे कळू शकत नाही. आणि त्यामुळे हा बुध लेखनी, बुद्धी, चातुर्य, कला कौशल्य, बोलण्याचं कौशल्य अशा प्रकारच्या या गुणांचं तिथं म्लानत्व त्याला येतं आणि तो एक प्रकारे अत्यंत अ एखाद्या वाघाच्या समोर पिंजऱ्यामध्ये ठेवलेली शेळी अशा प्रकारची त्याची अवस्था होते. जर आपण याच नवमांशामध्ये शुक्र आला किंवा शुक्राच्या राशीतला एखादा ग्रह आला, शुक्र स्वतः जर आला तर तो काय फळ देईल? शुक्राला मंगळ आवडत नाही, कारण मंगळ शुक्रावर कुरघोडी करतो. तो शुक्राच्या कडून प्रेम ओरबाडून घेतो. शुक्र हा गुलाबी गुलाब आहे, मंगळ हा लाल गुलाब आहे. लाल गुलाबाच्या पाकळ्या लवकर गळत नाहीत. गुलाबी गुलाब हा अत्यंत कोमल, हात लावला की पाकळ्या गळणार. अशा या कोमलत्वावर याचा प्रचंड अरेरावीपणाचा आघात म्हणजे शुक्राला ते सहन होत नाही. कोमलता, प्रेमलता, अंतःकरणाचा ओलावा, भावनिकता, हळवेपणा हे सगळे शुक्राचे गुणधर्म आहेत. आणि अत्यंत कठोरपणा, भावनिकतेला कुठेही जागा नाही आणि निर्णय घ्यायचा, ठोसाला ठोसा द्यायचा, शक्तीच्या बळावर आपण सगळ्या प्रकारच्या कार्यामध्ये यश मिळवायचं आणि कुणी डिनायल केलं तर त्याला सुद्धा चांगला चोपून काढून आपल्याला हवं ते ओरबाडून घ्यायचं. अशा प्रकारचा असलेला हा मंगळ त्याच्या राशीमध्ये शुक्राला सुख लागत नाही, तो चैन राहत नाही, त्यामुळे इथं तो विशेषतः चांगली फळं मुळीच देणार नाही. त्याच्या जीवनात असलेल्या संसाराला किंवा त्याच्या स्थानाला इथं एक प्रकारचा अज्ञात चूड लागतो आणि त्यामध्ये हा शुक्र अंतःकरणातल्या आतल्या आतल्या गाभात सारखा जळत असतो, सारखा वेदनेनं तडफडत असतो, कारण त्याच्यावर कोणीतरी अन्यायाने त्याच्या सगळ्याच गोष्टी लुटून घेतलेल्या असतात. शुक्र आणि मंगळ ही एक प्रकारे बळजबरी आणि अत्याचाराच्या केसेस होतात. तशा प्रकारच्या केसमध्ये अडकलेल्या जातकांच्या कित्येक कथा या संदर्भात ऐकायला मिळतात आणि त्यामुळे हा योग अत्यंत घातक आहे वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने आणि शुक्राच्या दृष्टीने सुद्धा. जर आपण याच राशीमध्ये गुरु आलेला बघितला तर गुरु हा मंगळाचा मित्र आहे, परंतु ग्रंथकारांनी असं म्हटलेलं आहे, कुजक्षेत्रे यदा राहू तथा जीवार भानुजा न फलंती कदा शिवम. जीवार भानुजा, जीवार म्हणजे गुरु. हा जर मेष राशीच्या या मेष नवमांशामध्ये आला, तस्कर अंशामध्ये आला तर गुरुला देखील न फलंती कदा शुभम, तो शुभ फल देऊ शकणार नाही. मग हा गुरु तस्कर निर्माण करेल का? हा गुरु जिथे आहे, जिथं बसला तिथं तो मोठ्याने सगळ्यांना या बसा वगैरे म्हणत असतो. गुरुला नागत स्वागत आहे, गुरुला प्रेम आहे, गुरुला आदर आहे, गुरुला आपुलकी आहे, गुरुला लोकांना बोलवण्याची, दुःखाला बोलवण्याची, संकटाला बोलवण्याची, व्याधीला बोलवण्याची, सगळ्यांना बोलवण्याची सवय आहे. त्याला सगळे आपपरभाव ज्याला नाही तो गुरु. ज्याने ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे की गाईला दूध होऊन चारू, व्याघ्राला विष होऊन मारू, ऐसे न करी कधी तो तोय म्हणजे पाणी हे व्याघ्राला विष होऊन मारून टाकणार नाही किंवा गाईला दूध द्यायला ते फक्त समर्थ करील असंही नाही, तर सम दुःख सुख स्वस्थ समलोष्टाश्म कांचन अशा प्रकारचा हा भाग आहे. आणि सर्वत्र समता, आपलेपणा, एकत्व आणि आत्म्याचं मिलनत्व या संदर्भात असलेला हा अशा प्रकारचा गुरु तो इथं या मंगळाची धुडगूस पाहून नाराज होतो. मंगळ मेष राशी, मेष नवमांश, मंगळ त्याची शेंडी तरी हलवेल, कमंडलू तरी पळवेल, त्याची माळ तोडून टाकेल. गुरु अस्वस्थ होतो या मंगळाच्या राशीमध्ये आणि मंगळाच्या नवमांशामध्ये. ज्या ज्या स्थानाचा गुरु मालक असेल त्या त्या स्थानाबद्दलची अशा प्रकारची अविचल असणारी मनोवृत्ती इथे या गुरुच्यामुळे निर्माण झाली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मग या गोष्टी लक्षात घेऊन आपण कोणत्या वेळेला आपण काय पाऊल उचलावेत आणि कोणत्या प्रकारच्या आपण अ एका दर्जेदार अशा विचाराला डावलून आपण कोणत्या प्रकारच्या विचारावर आपलं लक्ष.
आणि जर या नवमांशामध्ये शनी आला तर शनी नीचेचा आणि नवमांशामध्ये नीचेचा होतो, तो वर्गोत्तम होतो पण तो नीचेचा होतो आणि मंगळ त्याचा कट्टर शत्रू आहे. त्यामुळे इथे हा शनी म्हणजे हा खरोखर नीचेचा असलेला शनी तो इथे तस्कर म्हणजे खरोखरच चोरांना तो म्हणजे त्या व्यक्तीला तशा प्रकारची मनोवृत्ती त्याच्या मनामध्ये निर्माण करू शकतो आणि त्यामुळं हा शनी इथे अत्यंत घातक ठरतो. म्हणजे अर्थातच आणि जर चंद्र आला तर चंद्र मंगळाचा मित्र आहे. चंद्र आणि मंगळ म्हणजे लक्ष्मी योग आहे आणि त्यामुळे हा चंद्र इथे चांगली फळे देईल. तर अशा प्रकारे ग्रहांची इथे आपण काय मनस्थिती असेल हे आज बघितले. याच्या पुढचा भाग आपण उद्या बघूयात. मी इथे थांबते. धन्यवाद वेदचक्षुला आणि सर्वांना.